ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
साईबाबा नगर रबाळे या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. शिवसेना उपनेते महाराष्ट्र राज्य विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नवी मुंबई शिवसेना शिंदे गट उपशहर प्रमुख गणेशदादा दगडे यांच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. संध्याकाळी उपनेते विजय चौगुले यांचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. विजय चौगुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज व बाबासाहेब आंबेडकर यांना हार घालून व फुले वाहून अभिवादन केले. तसेच या ठिकाणी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. साईबाबा नगर येथून रथातून ढोल ताशा यांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये रबाळे परिसरातील सर्व महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व लहान मुले तसेच अनुयायी उपस्थित होते. सर्वांनी गाण्याच्या व डीजेच्या तालावर नाचून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. साईबाबा नगर, कातकरी पाडा, क्रांती चौक, दिवानाका या ठिकाणाहून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गणेश दगडे यांनी देखील आपल्या अनुयायांसोबत नाचून आपला सहभाग दर्शविला. या प्रसंगी गणेश म्हात्रे, बबलू यादव, सरपंच संजय दगडे, दिनेश यादव, दिलीप निंबारा सर, रविकांत शिवशरण सर, राज धावणे, दिलीप काकनाटे, चंद्रकांत काकनाटे, मगरे मामा, बाळू जाधव, बाळू गायकवाड, चांद भाई, वाजिद भाई, दत्ता जावळे, महेंद्र सावंत, महिला मंडळ, कार्यकर्ते तसेच पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही उत्स्फूर्तपणे 134वी जयंती आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची जयंती महामानवाची आम्ही उत्सुकपणे करतोय आणि दरवर्षी करतोय आम्ही. आणि दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी आपला पुष्पक प्रसाद देतो आहे आणि आम्ही विजयजी चौगले साहेब यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी प्रोग्राम करतो. मानव बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही आमच्या साईबाबा नगर एक वार्ड क्रमांक 19-20 तर्फे आम्ही तमाम माझ्या कार्यकर्ते असतील, माझ्या बहिणी असतील, त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. रॅली आमची साईबाबा नगर ते क्रांती चौक, भीमनगर, कातकरीपाडा, दिवानाका, बंजारवाडा आणि साईबाबा गेटच्या इथे आम्ही एंड करतो.
राज्यघटना शिल्पकार महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा संयुक्त जयंती उत्सव सोहळा साहेब या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय गणेशसाहेब दगडे आणि त्याचबरोबर शिवसेना उपनेते महाराष्ट्र राज्य विजय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जयंती उत्सव सोहळा 4 वर्ष झाल्यापासून दिक्षणा घालताना दिसतोय. आणि आपण बघतोय की रस्त्यावरती छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक होताना दिसते. पण गेल्या वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये त्या ठिकाणी स्मशानभूमी बांधण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांविषयी त्या ठिकाणी ग्राउंड क्रीडांगण त्या ठिकाणी असावं आणि त्याचबरोबर एक सुंदर असं बगीचा गार्डन तयार करावं अशी आमची संकल्पना होती. परंतु आत्ताच्या सध्याचे नगरसेवक आहेत आणि त्याचबरोबर ज्यांनी या नगरीचं महापौर पद भूषवलं, तर त्या व्यक्तीने त्या ठिकाणी स्मशानभूमी कोणत्या चिठ्ठीवरती बांधली आम्हाला माहित नाही. जिवंत माणसं जगली पाहिजेत. साईबाबाच्या वस्तीमध्ये फिरत असताना तुम्हाला दिसेल की लोकांना श्वास घेता येत नाही, तर या लोकांना श्वास घेण्यासाठी एखादं क्रीडांगण असावं अशी आमची संकल्पना होती. तर त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरा करत होतो, पण कुठे पोहोचणार आम्हाला माहित नाही. पण येणाऱ्या कालखंडामध्ये साईबाबा नगरला ग्राउंड कुठे आहे हे आम्हाला इथल्या नगरसेवकांनी दर्शवून द्यावं आणि यासाठी हा संघर्ष कायम असेल. आणि अशाच पद्धतीनं पुढल्या वर्षी देखील हातावरती टिचून याच्यापेक्षा मोठी जयंती साजरी या ठिकाणी केली जाईल. मी सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनाच्या आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संयुक्त जयंती दिनाच्या मनपूर्वक सहर्ष हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.